आणि गेल्यावरती त्याला म्हणजे एक उंबराचं झाड आहे तिथे, आणि त्या झाडाखाली तिथं जाऊन त्याला एक बाई दिसली, पण त्याला माहिती नव्हतं ही कोण आहे म्हणून. तिला आवाज दिला की काकी, इथं कोण माझी माणसं आलेत का विसर्जनसाठी?
अच्छा.
ती काहीच नाही बोलली. तिचे केस लांब होते पायापर्यंत, पूर्ण तिने पांढरे वस्त्र हे केले होते, साडी घातली होती. ती जशी मान फिरवायला, ती एक वेळ असते त्या, आणि म्हणतात ना की काय काही लोकांचा एक हे असतो की गण वगैरे काय म्हणतात ना, हा रास गण त्यांना दिसतात काही लोकांना, अशा काही गोष्टी होतात.
राजगण. हम्म.
बरोबर साडेबारा बाराच्या दरम्यान तर त्याने असं जोरात ओरडला, तिची मान धरला, तर ताई ओरडली जोरात.
हां.
तर ती असा हात वगैरे तो ओरडत होता ज्या पद्धतीने, बाबा पण अक्षरशः घाबरले होते. पण याच्या आधी पण एक मुलगा येऊन गेला, त्याला पण मी घेऊन गेलो, म्हणजे त्याला तो मेलाच. म्हणजे ते म्हणतात ना, एक निगेटिव्ह एनर्जी असते ना, समोरच्या माणूस आपण जेव्हा घाबरतो ना ती जास्त ताकदवर होती.
हां. हां. हां.
म्हणजे आम्ही त्याला विचारायचो, बाबा तू कोण आहे म्हणून, तो सांगायचा मी यादव आहे आणि हे ते.
हां.
पण तो खरा प्रकार हा खबीसचा म्हणतात.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या आणखी नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आपल्यासोबत आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीमधले सबस्क्रायबर राज. तर चला त्यांचा प्रसंग ऐकून घेऊया.
नवरात्रीमध्ये नऊ दिवस आमच्या गावामध्ये कार्यक्रम असतो माझ्या घरी, न ह्याचा नवरात्रीचा. तर शेवटचे तीन दिवस हा घरी कार्यक्रम होतो माझ्या. तर त्या टाईमला माझ्या वडिलांच्या अंगामध्ये देवी येते त्या शेवटचे तीन दिवस. आणि तीन दिवस खूप सारी लोकं येतात जातात, कार्यक्रम बघायला येतात, खूप बाहेरून पण येतात, म्हणजे चिपळूणच्या पण बाहेरून येतात, मुंबईवरून म्हणा कुठून काय, ज्यांना ज्यांना म्हणजे फरक पडलेला असतो देवीचा, म्हणजे काय नवस वगैरे काय असतं ते पण ब ह्याच्या जिंकते ना देवी, तर त्यासाठी पण ते नारळ वगैरे ओटी विटी भरायला येतात सगळी माणसं बघायला.
अच्छा, हां. हम्म. काय म्हणजे नवस वगैरे केल्यावर
हां हां केल्यावर ते येतात. तर त्या टायमाला म्हणजे नाच वगैरे होतात, म्हणजे बाला डान्स हा प्रकार कोकणात तुला माहिती आहे.
हम्म.
तर
तो मी खूपच ऐकलाय, गणपतीत सगळ्यांच्या घरोघरी जाऊन डान्स होतो.
होय, गणपतीत असतो, म्हणजे गणपतीपासून ती सुरुवात होते बाला डान्सची.
हम्म.
म्हणजे आत्तापासून दहीहंडी बोलत की दहीहंडीच्या टायमाला ती प्रॅक्टिस सुरुवात होते, ते गणपतीत ते नाचतात सगळी मुलं, तिथून जी सुरुवात होते.
हम्म.
तर असे बाहेर बाहेर होतात, तुला माहीत आहे नाच हे प्रत्येक म्हणजे एक बारा ह्या पद्धत असते, बारा जंगी सामना वगैरे असं पद्धत असते.
हां हां हां. हां.
तर त्या टायमाला आमच्या घरी फक्त होतं, म्हणजे आम्ही वाडीतलेच लोक आहेत ना ते करतात, म्हणजे खौस असते करायची.
हां.
हां आमच्या घरी, हां आमच्या म्हणजे दोन गाव, म्हणजे वाडीमध्ये गावामध्ये दोन ठिकाणी होतं, आमच्या घरी एक येते आणि एक बाजूच्या वाडीमध्ये एक येते.
तुमच्या घरी येऊन स्पेशली?
तर आमच्या गावामध्ये तिकडे पण पब्लिक असतो, इकडे पण असतो, असं काय नाही, पण असं येतात सगळीकडून, कारण दोन्ही ठिकाणी येतात माणसं.
हम्म.
तिकडचा कार्यक्रम झाला की ती माणसं इकडे येतात, इकडची माणसं तिकडे जातात कधी असं.
असा कार्यक्रम किती वाजेपर्यंत असतो?
असं मा- माझ्या घरी तर सकाळी म्हणजे शेवटच्या दिवशी जो अकरा वाजता दहा वाजता आरती चालू होते, दहा वाजल्यानंतर रात सकाळी पहाटे सहा वाजता विसर्जन होतं देवीचं. तोपर्यंत सगळे गाववाले माणसं असतात आमच्या घरी, किंवा आजूबाजूचे किंवा बा आलेली सगळे माणसं बघणारे असतात तिथे.
हां.
तर त्या टाईमला असं झालं की माझा भाऊ, काकींचा मुलगा, त्याला बघायचं होतं हा कार्यक्रम काय नक्की आहे. तर तो आलेला आणि त्याला विसर्जन बघायचं होतं मोस्टली काय होतं.
म्हणजे तो गावातला नव्हता का?
हां, तो चिपळूणला राहतो, तो चिपळूणमध्ये, त्याला गावचं म्हणजे असं माहिती नाही की आमच्याकडे काय होतं, काय होतं आणि काय नाही.
अच्छा.
तर त्या टायमाला तो आलेला बोलून की चला मी पण येतो ह्या टाईमला, मी पण बघतो. काकी जात होत्या पण ते बोलले थांबूया आपण, काका वगैरे बोलले. आणि मग ते थांबले आणि मग तो झोपला होता आणि सगळा विषय झाला आणि म्हणजे कार्यक्रम चालू होता सगळी गोष्ट. आणि तो आईला बोलला होता की काकी मला विसर्जन टायमाला उठवा म्हणून. तर ती आई बोलली ठीक आहे तू झोप, मी उठवते तुला विसर्जनच्या टाईमला. तर सगळा कार्यक्रम झाला, सगळे नाचले वगैरे. आणि शेवट सकाळी पहाटे जेव्हा विसर्जन होते त्या टायमाला देवी घरातून निघून जाते, म्हणजे बाहेरच्या दिशेने प्र तिच्या दिशेने वाटचाल करते, नदीच्या दिशेने जाणे.
हां हां. नि हां.
आणि हा आमच्याकडे असं विसर्जनाची जी जागा आहे की म्हणजे आमचा जो आपला कोकणात पहिला बोगदा म्हणजे टनल लागतो चिपळूणमधून जाताना मुंबईकडे तो टनल लागतो, त्या ट्रॅकच्या त्या बाजूला विसर्जन होतं.
विसर्जन. हां हां.
जी नदीचा प्रवाह असतो त्या प्रवाहाला म्हणजे आम्ही जातो पहिले स्टार्टिंगचं. हां हां सगळे सगळे जेवढे जण तिथे असतात उपस्थित ते सगळे छोटे मोठे सगळे जण जातात.
सगळे त्या दुसऱ्या वाडीतले पण. हां हां.
पण पहिली देवी जाते धावत पुढे, त्यानंतर तिच्या मागून सगळे जातात. तिच्या पुढे कोण म्हणजे ज्या माझ्या अंगात म्हणजे येतं ते, तर ती ती समोरचा धावत असली तर मध्ये कोणी नाही येत तिच्या, ती पहिली पुढे जाणार, नंतर सगळे माणसं तिच्या मागून जाणार असं.
देवी ज्यांच्या येतात, हा येते. अच्छा.
तर ते पहिले सगळे जातात त्या ट्रॅकच्या त्या बाजूला विसर्जन होतं, पण ते त्याला माहिती नव्हते.
हम्म.
आणि आईने त्याला उठवलं सकाळी, म्हणजे सा इथून पाच वाजले असतील त्या टाईमला त्याला उठवलं.
हम्म.
त्याला बोलले की उठ की तू जातोस ना विसर्जनला, माणसं गेलीत सगळेजण.
म्हणजे तो लेट गेला खूप.
हां, तो लेट गेला, सगळेजण गेली होती, म्हणजे अर्ध्या रस्त्यात ते पोहोचले असते, ट्रॅकपर्यंत तरी ते पोहोचले असतील.
हां
आणि ह्याला आईने उठवलं, तर हा उठला, फ्रेश वगैरे झाला.
हां हां. लेट उठून गेला. हां.
तर आई बोलली तुला माहिती आहे ना की मी येऊ तुझ्यासोबत तुला?
हम्म.
तर तो म्हणला नाही काकी मला माहिती आहे मी जातो. पण त्याला ती जागा माहिती नव्हती कुठं. मग त्याला वाटलं की आम्ही एका ठिकाणी पोहायला जातो, त्या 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 तिकडे त्या जागेला आम्ही कातळ असं म्हणतो, त्या कातलावरती असं पोहायला जातो.
हां हां.
तर त्याला तिकडं वाटलं, कारण आम्ही तिला त्याला घेऊन गेलो होतो त्या बाजूला पोहायला, एक टाइम तो आला होता गावाला.
हां हां हां.
तर तर त्या बाजूला तो गेला सकाळी उठून धावत धावत एकदम सुसाटमध्ये गेल्यावरती हा एकटाच गेला धावत धावत आणि गेला तिकडे.
एकटाच. हां.
आणि गेल्यावरती त्याला म्हणजे एक उंबराचं झाड आहे तिथे, त्या आम्ही पोहतो ना असं कातळ आहे सगळं, आणि तिथून प्रवाह पाण्याचा वरून जो येतो पाणी ते तिकडं त्या तिथं असं कातळ म्हणजे दगड, दगड सगळे दगडे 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 दगडे.
कातळ म्हणजे नेमकं? हां
कातळ म्हणजे दगडीचा भाग असतो, जसं की मोठे मोठे दगड असतात, हा धबधबा टाईप.
हां, मग धबधब्या टाईप.
तर ते कातळ आम्ही म्हणतो. त्याच्यावरती कपडे वगैरे धुवायला जातात आमच्याकडच्या बायका वगैरे त्या टायमाला पावसाळ्याच्या, जास्त करून म्हणजे पाऊस कमी झाला की जातात त्या टाईम.
बाईक. अच्छा.
आणि आम्ही तिथं पाणी असं तर पोहायला जायचो लहान असताना. तर तो गेला तिथे आणि गेल्यावरती असा तो गेला आणि तिथं उंबराचं झाड आहे, ते उंबराचं झाड आणि असं कातळ आहे आणि खाली हे आहे, पाण्याचं हे डबकं म्हणतं ना ते आहे, तर कुंड हा.
डबका, हा. कुंड.
तर हा पाठीमागे होता आणि त्या झाडाखाली तिथं जाऊन त्याला एक बाई दिसली. आपण जकीन असं म्हणतो, त्या म्हणजे कोकणी लँग्वेजमध्ये जकीन असं म्हणतो.
अच्छा.
हा, तर ती त्याला दिसली तिथे, पण त्याला माहिती नव्हतं ही कोण आहे म्हणून. त्याला वाटलं की एक बाईच आहे, कपडे धुवायला आले सकाळ सकाळ. ती त्याला कपडे धुताना दिसली तिथे वाळत घालताना. तर त्यांनी त्याला तिला आवाज दिला की काकी, इथं कोण माझी माणसं आलेत का विसर्जनसाठी?
अच्छा.
ती काहीच नाही बोलली. आणि तो बोलत होता की तिचे केस लांब होते पायापर्यंत, पूर्ण तिने पांढरे वस्त्र हे केले होते, साडी घातली होती, नेसली होती वगैरे. आणि तो काहीच म्हणजे पहिला आवाज दिला त्याने तिला काकी म्हणून, काकी इथे कोणी आलंय का, म्हणजे कप म्हणजे आमची विसर्जनला माणसं. ती काहीच बोलली नाही. हा, परत ह्याने आवाज दिला दुसऱ्यांदा जरा जवळ जाऊन, परत ती काहीच बोलली नाही.
विसर्जन केलं होतं का?
नाही नाही, विसर्जनची जागा दुसरी होती आणि हा दुसऱ्या जागी गेला होता.
म्हणजे तो विसर्जन करायलाच गेलता ना?
हा विसर्जनला विसर्जनला पण त्याला ती जागा माहिती नव्हती, विसर्जन जिकडं होतं, आणि हा दुसऱ्या जागेवर गेला होता.
हा, अच्छा. हा, अच्छा. बापरे.
असा विषय झाला. आणि तो तिथे गेला, पोचला, तिने आवाज दिला दोन दोन वेळा, ती काहीच बोलली नाही. तर तिसऱ्या टायमाला त्याने आवाज दिला, ती जशी मान फिरवायला आणि हा तसा पळाला ना घरी, तिचा तो म्हणजे चेहरा असा टर्न बघ बघून जो डायरेक्ट गेला धावत धावत झोपला घरी जाऊन.
फेस बघून.
कोणालाच काही नाही, आईला पण नाही बोलला, त्याच्या घरच्यांना पण तो नाही बोलला काहीच. ही गोष्ट झाली. तो फुल तापाने भरलेला, ताप वगैरे त्याला भरला दोन तीन दिवस. काकी विचारतं कशाने झालं काय, काहीच तो सांगितला नाही त्यांनी घरी पण. तो चिपळूणला गेला, हा तो घाबरला.
घाबरला असणार. हा.
आणि तीन महिन्यानंतर त्यांनी ही गोष्ट त्याच्या आजोबांना सांगितली. म्हणजे ते एक राहतात त्यांच्या सा- शेजारी आजोबा, त्यांनी ही गोष्ट त्यांनी सांगितली. आणि त्यांनी ही गोष्ट त्यां- तिच्या म्हणजे त्याच्या आईला सांगितली. आणि त्या काकीने नंतर मग आईला येऊन सांगितली, म्हणजे आम्हाला घरी, की असं असं तुमच्याकडे ही झालं म्हणून यक्षाला त्रास.
हं, हं.
त्यानंतर मग बाबांनी वगैरे बघितलं ह्या गोष्टी बाहेर. नंतर मग ठीक आहे बोलले की होतात, एक वेळ असते, त्या वेळेमध्ये माणूस सापडला की होतो, ह्या गोष्टी घडून हा घडून येतात.
हा, ते वेळ काळ खूप त्यांचं हे होतं. हा.
पण आमच्या ठिकाणी म्हणजे अशा मोस्टली ठिकाणी ह्या गोष्टी होतात. हा, कोकणामध्ये.
कोकणामध्ये.
पण ती एक वेळ असते त्यां त्या आणि म्हणतात ना की काय काही लोकांचा एक हे असतो की गण वगैरे काय म्हणतात ना, हा रास गण त्यांना दिसतात काही लोकांना, अशा काही गोष्टी होतात.
राजगड. हम्म, हम्म.
तर त्या टायमाला तो असा आला आणि त्याच्यासोबत हा पहिल्यांदा म्हणजे किस्सा घडला. त्यानंतर तो पुन्हा कधी राहायला आमच्याकडे आला नाही.
हा.
म्हणजे यायचा तो पण राहायचा नाही.
हा.
त्यानंतर ह्या गोष्टी त्याच्या मनात मध्ये होत्या की बाबा ह्या गोष्टी परत जर काय झालं कुठं काय येताना रात्रीचं, पण तो रात्रीचं मोस्टली आलाच नाही कधी. ती जागा आम्हाला आहे ना, आम्ही तिथे जायचो पोहायला म्हणजे लहान असताना.
हा.
ही गोष्ट असं म्हणजे आता खूप वर्ष झाली, म्हणजे नाही बोललास तरी एक सात आठ वर्ष तरी झाली ह्या गोष्टीला घडून. तर आम्हाला माहिती होती, कारण तो नवीन होता, कारण तो चिपळूणमध्ये राहायचा, तो शहरी भागात राहायचा, तो प्रॉपर शहरात राहायचा म्हणजे, आणि आम्ही गाव ठिकाणी.
अच्छा.
तर आम्हाला ह्या गोष्टी माहीत होत्या. पण मी त्याला घेऊन गेलो होतो म्हणजे पोहायला एक टाईम, आम्ही म्हणजे फॅमिली फॅमिली गेलो होतो आम्ही, पण असे मुलांसोबत नव्हतो गेलो, फक्त फॅमिली गेलो होतो. तर आम्हाला मुलांना माहीत होतं, म्हणजे लोकं पण बोलायचे की तुम्ही जाऊ नका तिकडे जास्त करून, म्हणजे संध्याकाळच्या टाईमला जाऊ नका.
अशी को म्हणजे काही कोणाला त्रास वगैरे काय भीती?
नाही त्रास वगैरे काहीच नाही कोणाला, आणि ते द्यायचं पण नाही. फक्त लोकं बोलायचे, लोकांना जाणवायच्या त्या गोष्टी की बाबा तिथं कोणतरी असं म्हणजे हां खराब आहे तर.
हा. जागा खराब येते. हम्म.
आणि फक्त माणसं आम्ही ऐकायचो आणि सोडून द्यायचो. आम्हाला काय गाव ठिकाणी काही नाही, लहान समज आम्हाला पोहायची ना, म्हणजे आवड पोहायची, त्याच्यामुळे एकदम जायचो जोशमध्ये, उड्या बिड्या मारायचो.
हा, म्हणजे लहान असल्यावर आपण हा हा, पोवायची.
त्या तिथं जे उंबराचं झाड आहे ना तिथून पण आम्ही मारायचो त्या झाडावरून. तर आम्हाला कधी कोणाला त्रास नाही झाला काय. आणि ती जी गोष्ट आहे ना ती आम्हाला कधी त्रास नाही दिला आणि कोणालाच लोकांना पण नाही दिला अजूनपर्यंत. फक्त
तर तू त्या जखींचं वर्णन करू शकते का, ती कशी दिसते म्हणून? म्हणजे
सांगायला गेलं ना तर ती जकीड म्हणजे कसं, एक बाई म्हणजे एक लेडीज जी की म्हणजे खूप म्हणजे कशन काय ना काहीतरी गोष्टी असतात त्याच्या मागे पण झालेल्या. तर त्या टायमाला म्हणजे आम्ही आम्ही जे जायचो ना त्यावेळेस पोहायला, तिथे म्हणजे आदिवासी लोकं पण होते.
हम्म. अच्छा.
तर आदिवासी म्हणजे यायचे की कामासाठी माहिती आहे ना की काही रेल्वेचे म्हणजे ट्रॅक जवळ होती, तर ते लोकं इकडे राहायचे असं.
हा हा हा.
त्या टायमाला काही झाल्या असतील त्या गोष्टी, पण आम्हाला ऐकण्यात फक्त एवढंच होतं की बाबा तिथे आहे एक कोणतरी असं म्हणजे भूत नावाचा प्रकार तिथे आहे. पण जकीन हा प्रकार म्हणजे सांगायला गेलं तर म्हणजे ती अशी विद्रूप प्रकारची, केस म्हणजे मोठी होती पायापर्यंत आणि पूर्ण वस्त्र तिने पांढऱ्या पद्धतीने, तिने एवढंच सांगितलं की पांढरी साडी साडीत होती आणि चेहरा असा वेगळाच होता.
हम्म, पांढरी वगैरे साडी होती. हा.
आणि बघितल्यावरती डायरेक्ट जो घरी गेला त्यानंतर असं असं त्या प्रकारचं होती, म्हणजे जकीनच म्हणतात त्या टायमाला.
हम्म.
म्हणजे माझे वडील बोलत होते जकीनच असणार आहे असं.
अरे तू अजून एक सांगितली होती ना ती खवीची, ती ती खूपच इंटरेस्टिंग स्टोरी होती.
हां, बोललो होतो मी तुला ती स्टोरी. तर ती अशी झालेली की त्या टाईमला मी लग्नाला गेलो होतो. मी पण पुण्यातच म्हणजे आता इथे होतो. मी त्या टाईमला लग्नाला गेलो होतो, माझ्या दादाचं लग्न होतं गावी.
गावी.
तर माझ्या घरीच घरचं लग्न होतं. त्या टायमाला सगळे घरची फॅमिली वगैरे आले होते. आणि त्या टाईमला असं झालं की भाऊजी म्हणजे नवीन लग्न ताईचं झालं होतं, ताईचे म्हणजे भा नवरा हां तो आला होता.
नवरा.
ते मुंबईत राहतात आणि त्यांना काही ह्या गोष्टी माहीत नाही गावाकडच्या.
अच्छा.
आणि ते आले लग्नासाठी आणि घरी होतो आम्ही सगळे बसलो होतो. तर ते मला म्हटले की राज मला तुझी गाडी पाहिजे.
तर देशील का म्हणून. म्हणलं ठीक आहे, कुठे जाणार आहे? ते ते म्हटलं की नाही, माझे सर राहतात खेडला, तर मी जाऊन येतो खेडला. म्हटलं बरं ठीक आहे. मी म्हटलं की मला पण लागणार आहे, तुम्ही लवकर या म्हणून. बोलले ठीक आहे, मी पाच वाजेपर्यंत येतो. मग मी गेलो लग्नाला, म्हणजे खालती जी लग्नात होतं तिथे ते निघून गेले तिकडे. आणि ते गेले निघून आणि आम्ही संध्याकाळ झाली, सहा वाजले तरी काही घरी आले नव्हते. मी आपलं वाट, मला माझं काम करायचं होतं मोस्टली. आणि मग हे काय सहा वाजले तरी घरी आले नव्हते, मला गाडी पाहिजे होती. सहा वाजल्यानंतर हे घरी आले भाऊजी. ते भाऊजी घरी आल्यानंतर म्हणजे माझ्या कानावरती अशी बातमी आली, ती गोष्ट झाल्यानंतर ताई सांगत होती की भाऊजी त्या टाईमला घरी आले, गाडी खालती लावली रस्त्यावर, घरी आले चालत चालत आणि आले आणि ती बसली होती एक आमच्या बेडरूमला. बेडरूमला बसली आणि ती डायरेक्ट येऊन तिच्या मांडीवरती डोकं ठेवलं आणि त्यांनी, हां, त्या भाऊजींनी, दाजींनी तिच्या मांडीवरती डोकं ठेवलं हां तिच्या.
म्हणजे दाजींनी तुझ्या डोकं ठेवलं.
आणि ती ते तिला बोलले की की मी या आजपासून तिला काय भेटणार नाही, मला शेवटचं बघून घे म्हणून.
बापरे.
ती म्हणजे एकदम हीच झाली, दोन मिनटं हँगच झाली की काहीच बोलली नाही ती.
हँग. हा.
ती त्यानंतर बोलली की हे काय म्हणताय तुम्ही.
हा.
आणि ते आहेत ना साईंचे भक्त आहेत फुल, म्हणजे म्हणजे वेड आहे त्यांना साईंचं, म्हणजे जातात साईंच्या टायमाला.
अच्छा. हा हा हा. आस्था आहे त्यांच्यावर.
हां, आणि असं झालं आणि ते मग परत उठले तिथून. आणि माझ्या म घराच्या समोर एक साईंचं मंदिर आहे, आमचं समाज मंदिर आहे साईंचं, तिथं साईंची स्थापना केलेली. त्या मंदिरात गेले, आईला पण घेऊन गेले आणि गेले तिथे पाय वगैरे पडले त्या मंदिरात. अचानक फोटो बिटो काढला आणि आईसोबत वगैरे सेल्फी वगैरे, आणि ते निघून परत आले. आईने आई बोलली की जेवताय ना? ते बोलले नको मला जेवायला, मी नंतर जेवेन म्हणून, मला भूक नाही म्हणून, मी खाऊन आलो. आणि परत आहे ना हे निघून खालती गेले रस्त्यावरती.
हा.
रस्त्यावरती गेले, ताई म्हटले असंच गाडी वगैरे आणायला वर गेले असतील, एकटेच गेले निघून, रस्त्यावर निघून गेले.
म्हणजे ए- एकटेच गेले? हा.
आणि बरोबर सगळं म्हणजे आमची वरात वगैरे गेली, घरात बसली वगैरे, त्यानंतर सगळं शांत झालं.
हा.
आम्ही झोपाच्या टायमाला आम्ही आपल्या घरी आलो. मी काय गेलोच ना, माझं ते काम झालंच नाही म्हणा. मी घरी आलो आणि हे बेडरूमला, म्हणजे मी असं किचनला जातोय आणि हे बेडरूमला जेवत होते. म्हणून मी आईला विचारलं की आई भाऊजी एवढं लेट जेवतात? नाही म्हटले की बाहेर गेले होते ते, तर ते भूक नव्हती म्हणून ते आता जेवतात. म्हणून म्हणलं ठीक आहे चालेल. मग आम्ही सगळे झोपलो बेडरूमला, आम्ही दोघं ते तिकडे झोपले बेडरूमला, आई वगैरे बाहेर झोपले. आणि झोपल्यानंतर बरोबर साडेबारा बाराच्या दरम्यान त्यांना म्हणजे बेडरूममध्ये असं झालं, ते झोपले होते तिथे, हे उठले, सिगरेट मारायला बसले असे डोपरे टेकून, ते नमाजाला जसं की बसतो.
हम्म.
आणि ताई विचारते हे काय करताय तुम्ही त्यांना हॅलो. तर त्यांनी पाठी जोरात असं बघितलं तिच्याकडे आणि ते म्हणतात की तू माझ्या तोंडावरती पडदा टाकून पळून जात होतीस का? म्हणजे ते असं तो म्हटला, त्याच्या अंगात जो होता ना सिगरेट मारत मारत तो जो आत्मा होता त्याच्या अंगात, तो म्हटला त्यांना तिला.
म्हणजे हा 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 हा
तर ती बोलली काय बोलतेस तू हे म्हणून, तुम्ही काय म्हणताय हे?
हा हा.
तर तितक्यात त्याने असं जोरात ओरडला, तिची मान धरला, तर ताई ओरडली जोरात.
हां.
तितक्यात बाबा उठले बाहेरून आणि ही आवाज आला, मामा मामा बघ हे काय करतात, असे काय करतात म्हणून.
हां, हां. हां, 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 हां.
असं बाबा उठले, धावत धावत गेले. तो असं विचित्रच करायला लागला. विचित्र म्हणजे एवढा विचित्र की म्हणजे असे हात काय करत होता असे एकदम. आम्ही व्हिडिओ केले, ती रेकॉर्डिंग केली असे.
हां. जर असेल व्हिडिओ तर आपण शेअर करूया.
तर ती असा हात वगैरे तो ओरडत होता ज्या पद्धतीने, बाबा पण अक्षरशः घाबरले होते ही गोष्ट.
हां.
त्यांना म्हटलं हा प्रकार कुठला नक्की, काय समजायचं काय मी ह्या प्रकाराला.
हां.
तर बाबा पण बोलले की काय कोण आहेस तू, कुठून आलास काय.
हां, हां, हां.
तो काहीच बोलत नाही, फक्त ओरडत होता अंगावरती. तर बाबांच्या म्हणजे गळ्यामध्ये एक रुद्राक्षाची माळ आहे. तर म्हणजे बाबा समोर जायचे ना त्याच्या, तर तो गप्प व्हायचा, म्हणजे शांत व्हायचा थोडा.
हं, हं. अच्छा.
बाबाला आवाज करू नको, काय ते सरळ बोल काय ते.
हां, हां.
तर त्या टायमाला आम्हाला आईने धावत धावत आली आई तिकडून आणि मला उठवलं. मी झोपलो होतो, आम्ही सगळे झोपलो होतो. मला उठवलं पहिलं आणि जो बेडरूममधून तो ओरडत होता ना, मी म्हटलं काय झालं काय म्हटलं म्हटलं हा म्हणजे ती आई मला काय बोलली की बाबा बाबा बघा.
हां, म्हणजे तू झोपला होता का?
म्हटलं मी म्हटलं बाबा म्हटलं काय झालं म्हटलं असं ओरडतात काय.
हं, हं.
मग मी तसंच उठून म्हणजे झोप अशी डोळ्यावरून उडून गेली ना, मी जसं धावत घेऊन बघतोय ना, तो जो ओरडला ना तसं मी इकडून ओरडलो हे म्हणून.
हं.
तो ज्या पद्धतीने ओरडला ना त्याच पद्धतीने मी पण ओरडलो.
म्हणजे
तो जसा की ओरडत होता ना, मला वाटलं की काय आहे बाबा ओरडतात की काय, म्हणून मी ओरडलो इकडून.
हां. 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 काय?
म्हणजे माझं हे झालं ना, म्हणजे माइंड हे झालं की काय चाललंय विषय.
हां, म्हणजे काय चाललंय नेमकं? हां.
मी कारण झोपेमध्ये त्यामध्ये मी पाहायला जातोय तर हे काय वेगळंच काहीतरी.
हां, हां. अच्छा.
तो जोराजोरात. आणि त्यानंतर बाबांनी पुढं मग विचारलं तू काय कुठून आलास काय, शांत राहा, काय ते सांग, तू कोण आहेस काय नाही.
हं, हं.
तर त्यांनी सिगरेटचा पाकिट काढला उशाच्या इथून.
हं.
ताई बघत बसले, आम्ही पण बघत बसलो सगळेजण. त्यानंतर त्यांनी पाकिट काढला, सिगरेट हातात घेतली आणि ह्या चार बोटामध्ये तो सिगरेट फिरवत होता ना, अक्षरशः आम्ही बघून म्हणजे वे वेडे झालो होतो की हा प्रकार काय आहे.
हां. आणि कधी न पिणारा माणूस.
हा कधी न पिणारा माणूस हा हातामध्ये सिगरेट फि म्हणजे फिरवतो वेगळ्या पद्धतीमध्ये बोटांमध्ये, हा पद्धत काय प्रकार आहे. मग बाबांनी त्याला बोलले उठ म्हणून, कुठून काय आलास काय, नीट बस बोलले. त्याची अशी बोटं पूर्ण, आणि त्या भाऊजींना ना लागलं होतं हाताला इथे, तर त्या हाताला त्यांना पूर्ण म्हणजे त्यांनी ना असं तो बाबा विचारत झाला कोण काय विचारला नाही, पण तो वेगवेगळी नावं सांगत होता.
हं, हं. हां, हां. की मी हा आहे, मी तो आहे.
हा मी तो आहे, मी तो आहे, मी मराठीचा आहे, मग कोणच आहे.
हां, हां.
पण तो एक वेगळा होता.
तर थोड्या टायमाने बाबा बोलले की तुझं काय आहे ते सांग मला, म्हणजे तू कुठून आहे काय सांग, मी तुला तुझं काय आहे ते देतो आणि तुझा.
हम्म, हम्म.
तो पहिला ते ठीक आहे बोलला, जातो म्हणून.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी म्हणजे असं नाटक केलं की मी गेलो म्हणून, नॉर्मल जसं की भाऊजी बोलत होते त्या टायमिंग मी आपल्या बाजूला बसलो.
अच्छा.
भाऊजींना विचारतो काय कुठून काय झालं, काय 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 हे कुठून काय करून आलात.
हम्म.
परत भाई तो आला अंगामध्ये, मी जसा उठून बाहेर पडत गेलो, म्हटलं हा काय विषय, म्हटलं बाबा परत आला म्हटलं तो.
हां. हां, हां. हे सगळं शांत झालं, परत अचानक आला, सोडूनच गेला नव्हता.
हा म्हणजे तो आहे ना असं नाटक करत होता, सोडून नव्हता गेला, तो नाटक करत होता.
हां, हां. हम्म.
ते ही गोष्ट बरोबर साडेबारा ते चार वाजेपर्यंत चालू होती.
हम्म.
सकाळी पहाटे चार वाजता त्यांनी त्यांचं शरीर सोडलं. पण तो किती वेळा बोलला मी जातो नाही, तर सात वेळा, सात वेळा त्यांनी नाटक केलं.
हम्म. मग काय देण वगैरे मागितलं का नाही त्याने?
हां, त्यांनी सांगितलं, त्याचं नाव सांगितलं की बाबा मी इथे तिथे ह्या ठिकाणी हे झालो होतो, खेडच्या जगबुडी नदी आहे, त्या नदीत हे आंघोळीला गेले होते.
हम्म.
त्यांनी सांगितलं हा मुलगा आंघोळीला आला होता, त्याच्या सा तिघ जण मित्र होते आणि मित्रांमध्ये त्यांचं कोणतरी सर सिगरेट मारत होता.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हा हे पहिले पोहले आणि नदीच्या बाहेर परत बाहेर गेले.
हां.
पाणी शांत झालं, तो सांगत होता पाणी शांत झाल्यावर हा परत कशाला आला नदीमध्ये, ह्याला यायची गरज होती का?
म्हणजे असं का?
तो म्हणजे त्याच्या अंगातला जे सांगत बोलत होता.
म्हणजे हा, म्हणजे त्याला असं वाटलं की ह्याने मला हे केलंय.
हा, त्याला भाऊजींना पहिलं जाणवलं की मला कोणतरी खालून ओढतंय, म्हणून ते बाहेर आले सगळेजण.
हां. अरे बापरे. तरी हां.
आणि त्यांचा कोणतरी मित्र तो सिगरेट मारत होता तिथे.
हम्म.
तर मग ते सिगरेटचा असं वास असं अंगावर लागला त्यांच्या, तर ते परत गेले कपडे म्हणजे पाण्यात धुवायला वगैरे होतात ना, ते परत एक उडी, आपण बोलतो ना चल मी परत एक उडी मारून येतो रे, तसे ते गेले.
अंगाला लागला. हां. हम्म. हां, हां. शेवट. हां, हां.
आणि मग तेव्हा तो सांगत होता की पाणी शांत झालं, हा परत कशाला आला, याला याला कोणी सांगितलं होतं त्या पाण्यामध्ये, बरोबर की नाही.
हम्म. हम्म, हम्म.
तर मग असं तो सांगत होता, म्हणजे त्यांच्या जो अंगामध्ये होता तो माणूस. मा बाबा बोलले तो आला तर काय झाला, तर तो मग सांगितलं मी पण याच्या आधी पण एक मुलगा येऊन गेला, त्याला पण मी घेऊन गेलो, म्हणजे त्याला तो मेलाच म्हणजे अक्षरशः.
हम्म, हम्म. अच्छा. म्हणजे डायरेक्ट घेऊनच गेला.
त्याच्यावर हां घेऊनच गेला, म्हणजे नाही तसाच हा त्याच्यामध्ये नाही नाही कोडून नाही, असाच गेला त्याच्यासोबत, जसं की ह्याच्यासोबत आले होतं भाऊजींसोबत, तर त्यासोबत गेला.
बाप. म्हणजे पाण्यातच ओढून खेचून घेतलं. हां, हां.
त्याच्यावरती काही उपचार नाही, म्हणजे म्हणतात ना आपण देवस्की वगैरे करतो बघतो, हां माहीत नसतं, तर तसं झालं त्याच्या बाबतीत, त्या मुलाच्या बाबतीत.
हां, ज्यांना काही माहिती नसेल. हां, ते हां.
तो बोलतो मी ह्याला घेऊन जाणार म्हणतो, आज काही करा. बा बोलतात ह्या दरवाजाच्या बाहेर जाऊन दाखव फक्त, तू कुठं आलेस काय माहिती आहे का तुला. आणि आमच्या घरी पाणी आहे, म्हणजे देवाचं पाणी आहे करतो बघतात.
देवाचं वगैरे करतात.
तर बाबा बोलले की तू जाऊन दाखव फक्त ह्या घराच्या बाहेर.
तर ते म्हणतात म्हणूनच ना मी कुठून ह्या ह्याला मी मागच्या दरवाजातून नेली असती, तुमच्या दरवाजातच येऊन मी चूक केली म्हणतो. म्हणजे समोरचा तो पण व्यक्ती झुकला
अच्छा, म्हणजे की हा जो कोणी होता तो.
देवासमोर. म्हणजे ते म्हणतात ना, एक निगेटिव्ह एनर्जी असते ना, समोरचा माणूस आपण जेव्हा घाबरतो ना ती जास्त ताकदवर होती.
हां. हां, हां.
अशा गोष्टी असतात.
पण तुमच्या घरात ऑलरेडी हे सगळं देवाचं वगैरे होतं.
हा ऑलरेडी हे देवाचं चांगली ही गोष्ट म्हणून नाही या गोष्टी झाल्या. आणि तो असा दरवाजाचा आम्ही बंद करून ठेवला, म्हणजे दरवाजा बंदच होता सर्व, तर हॉलमध्येच होता.
हं, हं. हां, हां.
आम्ही त्याला घेऊन गेलो होतो भाऊजी बाहेर. तो असा सारखा म्हणजे बोलायचं, बाबा तुला काय ते तू सांग, मी देतो, तू जा निघून.
हं.
तो बोलायचा ठीक आहे जातो मी. मग परत यायचा तो काय बोलल्यावरती.
हं, हं, हं.
बाबा काय बोलले, तू चल माझ्या देवाला म्हणजे तिथे बस, मी तुला काय ते हे लावतो, माझ्या देवाचं अंगारा काय असतो ना लावतो.
हं.
तो ना पुढे यायलाच तयार नाही. म्हणजे तो काय बोलला, मी जातो म्हणून, आणि जातो बोलल्यानंतर त्याला दोन पावलं पुढे चालला, तो पुढेच जाईना.
हं, हं.
त्याला मी पाठवून ढकलतोय त्यांना चला म्हणून, तो पुढेच जायला.
हं. हं.
तर म्हणजे तो परत आला त्यांच्या अंगामध्ये, म्हणजे होताच अंगामध्ये तो.
हं. म्हणजे फक्त तो एक असं असं मी गेलोय म्हणून.
हा दाखवायचा की मी गेलो म्हणून. आणि ह्या गोष्टी झाल्या. त्यानंतर I think साडेतीन तीनच्या दरम्यान आम्ही बसवलं त्यांना गाभाऱ्यामध्ये.
हं.
गाभाऱ्यात बसवल्यावरती आमची देवी म्हणजे गौरीचं असं म्हणतात, गौरीचं असं म्हणतात आमच्या गाव, म्हणजे आमच्या घरी तरी असं म्हणतात, देवाचं स्थान आहे.
देवी कोणती आहे तुमची? हां.
आणि अशी गोष्ट झाली, बसवलं आम्ही घरामध्ये. आणि त्यानंतर बाबांनी ते ते लावलं, म्हणजे लावला फक्त.
अंगारा वगैरे केला.
तो परत आला अंगा अंगामध्ये, म्हणजे वेगळ्याच पद्धतीने परत करायला लागला, ओरडायला लागला सगळ्या गोष्टी.
हं.
मग बाबा बोलले तुझं काय देणं मागणं आहे ते सांग, काय लागणार ते ते सांग.
हं.
मग त्या गोष्टी मग ते करून तो बोलला, बाबा बोलले मी आत्ता तुला देऊ शकत नाही, मी तुला तुझ्या जागेवरती आणून देईन, पण मला पण टाईम लागेल ह्या गोष्टी करायला.
हं. हं.
ते सगळा सांगत होता तो. म्हणजे ती गोष्ट आहे ना, ती जी व्यक्ती होती ती एक मुसलमान होता की त्या पाण्यामध्ये गेला होता वाहून.
हं, हं. हं.
म्हणजे आम्ही त्याला विचारायचो बाबा तू कोण आहे म्हणून, तो सांगायचा मी यादव आहे आणि हे आहे ते.
हं.
पण तो खरा प्रकार हा खबीसचा म्हणतात की म्हटला जातो. म्हणजे तो सांगत होता मी खबीस आहे म्हणून, मी या ठिकाणी असं असं झालं आहे माझं, मी या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी मी बुडून मेलो, त्या ठिकाणी नदीच्या पात्रात, त्या तिथं मी म्हणजे त्याचा वास त्या अजून पण त्या नदीकाठी आहे.
हं, हं. हं, हं.
तो म्हणतो की माझ्या तिथं जे जेवढे येतात,
मग तुम्ही त्याला देणं काय केलं? काय काय दिलं?
त्यांनी मागितलं की बाबा मला, तो मॉमेडन होता म्हणजे मुसलमान होता, तर त्यांनी सांगितलं की मला टोपी पाहिजे, त्यांची जी टोपी असते ती, त्याचे वस्त्र जे घालतो जे लोक ते, हां फुल कपडे ते पाहिजे.
हां. हां. त्यांचे फुल कपडे असतात.
त्यानंतर काय हळद पिंजर काय या गोष्टी लागतात म्हणजे ठेवतात ना, तर ते सगळ्या त्यांनी मागितलं सगळं.
हां. हां.
मग बाबा बोलले ठीक आहे मी सगळं तुला देतो, पण म्हटलं तो म्हण हां, आता सोडून जा, मी तुला दोन दिवसांनी देणार या गोष्टी तुझ्या जागेवर आणून.
हं. आत्ता सोडून जा.
मला पण टाईम लागेल या गोष्टी भेटण्यासाठी, मला काय लवकर नाही भेटणार बोलले.
हम्म.
म्हणजे असे सांगतात लोक की सगळ्या गोष्टी काही काही जण सांगतात की नाहीच मी तुला देत, मग जास्तच त्रास करतात ती लोक. यासाठी ह्या गोष्टी बोलल्या जा बोलायला पाहिजेत, म्हणजे माहिती पण पाहिजेत ह्या गोष्टी.
नाही, ठीक आहे ना. हम्म.
काही लोक म्हणजे विश्वास नाही ठेवत ह्या गोष्टीवरती.
अच्छा, ते तर होतच, म्हणजे ऑब्विस आहे.
हां
आता आपली पिढी पण हे आता काय राहिलं नाही, पण जे होतं ते आपण टाळू शकत नाही ना.
हां, जनरेशन आहे बरोबर. टाईम हां, तर त्या टाईमला असं झालं की मग बाबा बोलले ठीक आहे, तो निघून गेला. मग पण तो बोलला शेवटच्या जाताना की मला सिगरेट द्या म्हणून माझी सिगरेट पण त्याला मागितली त्याने, पण मला जाताना माझी सिगरेट द्या म्हणून.
हम्म. म्हणजे सोडत होता, म्हणजे सिगरेट प्यायची होती त्याला.
तो जात म्हणजे सरळ होता ना शरद, हां प्यायची होती त्याला. तर बाबाला ठीक आहे धर सिगरेट. मग मी स्वतःहून त्याच्या हातामध्ये सिगरेट जाऊन पेटवून दिली. मग त्याने ती मारला नाही, म्हणजे मारल्यानंतर जो आवाज त्याने केला ना, तर चार वाजता आमच्या बाजूला राहणारे म्हणजे ती आजी उठली होती सकाळी सकाळी, म्हणजे सकाळी पहाटे उठतात, तर ती विचारते तुमच्या घरी काय चाललं होतं?
<laughs> हा हा, हे काय झालं?
बाबा म्हणतात, नाही पाहुणा आला होता सकाळी सकाळी, त्या विषय झालं होतं. तर मग त्या चार वाजता त्यांनी सोडलं अंग त्यांचा.
अरे खूप सोडलं.
त्यानंतर ही गोष्ट त्या बाबांनी वगैरे केली, म्हणजे जाऊन तिथं ते त्याचं काय दिलं त्याच खेडच्या त्या नदीकाठी सगळं सगळा बंदोबस्त केला त्यांचा, काय होतं ते अशा गोष्टी झाल्या.
हा, हम्म हम्म. ठेवलं सगळं. मग परत काय ते त्रास वगैरे काय दिला नाही?
नाही त्यांनी दिला नाही त्यानंतर असं.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.